अ, प्रत्यक्षरित्या आपल्याला विठ्ठल तिथे दिसत नाही, पण मला असं वाटतं अप्रत्यक्षरित्या अ, देवबाभळी बघतानाच्या प्रत्येक सीनमध्ये, त्यांच्या प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला विठ्ठल दिसतो. तर मला असं वाटतं माझी सर्वात जवळची अनुभूती व्हेरी ऑनेस्टली is Devbabhali.
मला असं वाटतं की आप- मराठी सिनेमा मराठी सिनेमांमधले जे मेकर्स आहेत, अं, जे जितके दिग्दर्शक आहेत, जितके लेखक आहेत आणि जितके अभिनेते आहेत, त्यांच्याबरोबर रवी फळांसारखे जर अजून छान निर्माते जोडले गेले तर आपण नक्कीच उत्तम सिनेमे म्हणजे करूच शकतो. तर ते किती मनावर घ्यायचं, किती ते अंगाला लावून घ्यायचं हे आपल्या हातात आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. वारी सुरू झाली आहे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरातून वारकरी आपल्या पंढरीला भेटायला, आपल्या विठ्ठलाला भेटायला पंढरपुरामध्ये जातच आहेत. आणि या सगळ्या गर्दीमध्ये, गर्दीमध्ये बोलण्यापेक्षा या सगळ्या रिंगणमध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, डंका नावाचा. आणि त्या चित्रपटातील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहे. मला प्रियदर्शन दादा, तुला विचारायला आवडेल की शहेनशाहचा लुक वाटतो का थोडाफार, लेडी शहेनशाह असा वन साइड असा लुक? येस
बापरे.
पण ती लेडी शहनशाह आहे आहे ती शहनशाह फक्त अं, दिवसा भोळा असायचा आणि रात्री ऑपरेटिव्ह असायचा, म्हणजे डबल रोल होता ना अमिताभ बच्चनचा.
आहे. हा.
इकडे ती त्याहूनही खतरनाक आहे. <laughs>
बरं, तर मला डंकाबद्दल विचारायला आवडेल की सिनेमा हा विठ्ठल रखुमाई आणि त्याच अ, त्यांच्याच रिंगणच्या अवतीभोवती फिरणारा असा आहे. दोघांसाठी, तुमच्या दोघांसाठी विठ्ठल रखुमाई किती महत्वाचे आहेत आणि किती जवळचे आहेत?
अ, मला असं वाटतं की मला जी काही विठ्ठलाची अनुभूती आतापर्यंत आली आहे ती म्हणजे अ, देवबाभळी हे नाटक पाहताना. अ, प्रत्यक्षरित्या आपल्याला विठ्ठल तिथे दिसत नाही, पण मला असं वाटतं अप्रत्यक्षरित्या अ, देवबाभळी बघतानाच्या प्रत्येक सीनमध्ये, त्यांच्या प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला विठ्ठल दिसतो. तर मला असं वाटतं माझी सर्वात जवळची अनुभूती व्हेरी ऑनेस्टली is Devbabhali.
तर तू काय सांगशील?
आणि अशी आपल्याला कुठल्या देवाची अशी अं, अनुभूती येते किंवा असं आपण ते अं, आपण ते पकडू शकत नाही ना की अरे ही देवाची अनुभूती आणि ही देवाची अनुभूती नाही, असं आपण ते काही पकडू शकत नाही. पण अं, काय आपण म्हणू, अं, तुम तुमच्या वाईट काळात, तुमच्या पडत्या काळात जो तुमच्या आधाराला येईल तोच खरं तर तुमचा देव. आपण मग त्याला विठ्ठल म्हणू, मग ते कोणीही असतील ते देव, अजून काय.
बरं, तर मी ट्रेलर बघितला, त्या ट्रेलरमध्ये खरंच पूर्णपणे पॅकेज आहे, धमाका आहे, फायटिंग सिक्वेन्स वगैरे आहेत. तर थोडीफार प्रमाणामध्ये साऊथची झळ आम्हाला या सिनेमाला दिसते, किंवा ट्रेलरवर आम्हाला असं बघायला मिळत आहे. एकंदरीत कलाकार म्हणून सुद्धा आणि प्रेक्षक म्हणून सुद्धा तुम्ही या चित्रपटाच्या स्टोरीकडे कशा पद्धतीने बघता?
नाही, तू म्हणाला तसं की प्रचंड एंटरटेनमेंट आहे डेफिनेटली फिल्ममध्ये आणि हे सगळेच जसं सांगतायत तसंही मला असं वाटतं की किनार म्हणण्यापेक्षा छान एक वलय आहे भक्तीचं आणि श्रद्धेचं या फिल्मला. त्यामुळे मला असं वाटतं की एंटरटेनमेंट पण अ, आणि म्हणजे मज्जा पण, जिथे आपलं मन पण आहे आणि असं सगळं म्हणजे it's it's very personal होते अश- अशी गोष्ट असं मला वाटतं. त्यामुळे मला अ, मला वा- खूप वाटतं की लोकांना आवडेल ही फिल्म.
नक्कीच. नक्कीच. तू काय सांगशील?
तुला कसं वाटलं ट्रेलर?
अरे खूप धमाकेदार.
तुला साऊथची अ, झ- झलक वाटली ना?
हलकीशी झळ वाटली का? कारण का असा हा सिक्वन्स सारखा म्हणजे फायटिंग सिक्वन्स.
चांगली गोष्ट आहे की मग, उत्तम गोष्ट आहे की मग. मला असं वाटतं की आप- मराठी सिनेमा मराठी सिनेमांमधले जे मेकर्स आहेत, अ, जे जितके दिग्दर्शक आहेत, जितके लेखक आहेत आणि जितके अभिनेते आहेत, त्यांच्याबरोबर रवी फळांसारखे जर अजून छान निर्माते जोडले गेले तर आपण नक्कीच उत्तम सिनेमे म्हणजे करूच शकतो.
येस,
आणि अं, आपणच आपल्याला कधी कधी कमी लेखतो. आपले सिनेमे चांगले आहेत, आपल्या सिने आपल्या सिनेमांमध्ये ती ताकद आहे, मेकर्समध्ये तर शंभर टक्के ताकद आहे. आपण कधी कधी मला असं वाटतं माउंटिंग मध्ये कमी पडतो. आपण साऊथ जेवढी त्यांची टिमकी वाजवतो तेवढी टिमकी आपण वाजवत नाही, तर आपण आपल्या मेकर्सची आणि आपल्या सिनेमाचा सुद्धा आपण गवगवा केला पाहिजे. त्याची चांगली बाजू नेहमी काय बघितलं जातं, अरे ही यातली एक वाईट बाजू आहे, तर हे क्रिटिसिझम स्वतःबद्दल असावं, पण ऍट the same time थोडस मनात एक चांगली बाजू सुद्धा काय यातनं अचीव्ह करता येऊ शकते याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपणही इंडस्ट्री म्हणून अजिबात काही कमी नाही होत. खूप मोठे खूप मोठे फिल्म मेकर आहेत आपल्याकडे आणि आपण उत्तम बिझनेस करणाराही चित्रपट करू शकतो आणि कंटेंट देणार देणार तर आपण आहोतच.
नाही, नाहीच आहोत. येस, नाहीच आहोत. होय, जसं तू बोललास की त्याच संदर्भात थोडाफार अ, मिळता जुळता असा मला प्रश्न विचारायला आवडेल की एक प्रेक्षक वर्ग असतो जो आपल्यावर मनापासून प्रेम करत असतो, आपण जे काही काम करतो त्या कामाचं तोंड भरून कौतुक करत असतो, पण हाच प्रेक्षक वर्ग कधी कधी एक मराठीमध्ये म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, अशी सुद्धा निंदा सुद्धा आपल्यावर करतो आणि नंतर काही काही प्रेक्षक ह्या निंदेला ट्रोलिंगचं एक वेगळं वळण लागतं. एक कलाकार म्हणून तू आणि दादा तू या विषयाकडे कशा पद्धतीने बघता?
ट्रोलिंगकडे, ट्रोलर्सकडे लक्षच नाही देत मी.
क्या बात है,
अ- अगदी बेसिक एक वाक्यात उत्तर द्यायचं असेल की जे मला असं वाटेल की काही अ, त्याच्यावर काही म्हणणं असू शकतं किंवा काही असू शकतं, जिथे ट्रोलर्सना बोलायला जागा असेल, मी माझा कमेंट सेक्शन ऑफ करेन.
क्या बात है, क्या बात है. दादा, तू काय सांगशील?
नाही काय ट्रोलिंग, हे बघा, आम्ही ज्या क्षेत्रात आहोत सगळेच म्हणजे त्यांचं थोड्याफार प्रमाणात अं, कौतुक होणार, थोड्याफार प्रमाणात अं, निंदा होणार, कधी कधी खूप खालच्या पातळीवर जाऊन निंदा होणार, तर ठीक आहे. म- म्हणजे आता काय आहे की part and parcel of work आहे. तुम्ही त्याला अवॉइड नाही करू, तुम्ही असं म्हणू शकत नाही मला कोणी ट्रोल करायचं नाही, असं कोणी होऊ शकत नाही. तर ते किती मनावर घ्यायचं, किती ते अंगाला लावून घ्यायचं हे आपल्या हातात आहे. देशाच्या पंतप्रधानांपासून ते अगदी काय आपण म्हणू अं, सामान्य माणसापर्यंत सगळेच कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ट्रोल होत आहेत. अमिताभ बच्चन सुटत नाही त्यातनं, सचिन तेंडुलकर सुटत नाही, रोहित शर्मा सुटत सुटत नाही, विराट कोहली सुटत नाही. कोणी कुठलाही सेलिब्रिटी घ्या, तर आम्ही कोण आहोत म्हणजे.
तर ठीक आहे, होतं ट्रोलिंग, तो तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागणार. तुम्हाला नसेल ट्रोलिंग ऍक्सेप्ट होत तर नका करू अभिनय क्षेत्रात काम. काय एवढं काय प्रॉब्लेम काय होऊ दे की ट्रोलिंग, काय प्रॉब्लेम आहे?
क्या बात. हे सरळ सो- सरळ सोपं उदाहरण दिलं की जर नसेल अंगावर घेता मग करू नका.
एवढं काय म्हणजे ट्रोलिंग, एवढं काय जीव जातोय की काय? काय ट्रोलिंग कर की ट्रोलिंग. मग मला तर समोरासमोर भेटून ट्रोलिंग करणारे भेटले पाहिजे तर मग खरी मजा येईल.
बापरे, काही खरं नाही मग त्या ट्रोलरचं. प्लीज मग मी या.
मग ट्रो- मग आपण एक म्हणजे त्याचा व्हिडिओ करणं मला आवडेल की तो मला ट्रोल करतोय आणि मी त्याला ट्रोल करतो, पण समोरासमोर. That will be fun. Content देतो आम्ही यातूनही.
Yes, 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 नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का खूप साऱ्या मित्रमंडळ तुमच्यासोबत गप्पा मारायच्याच आहेत. जाता त्या प्रेक्षकांना काय सांगाल?
म्हणजे त्यात त्यात- त्यात एक छोटासा पॉइंट असा आहे की सेव्हन्टी पर्सेंट हे फेक अकाउंट्स असतात.
हो, ते तर आहे.
सो आप ते लक्षात येऊ लागतं की आता लक्षात येतं की हे फेक आहे का ओरिजिनल आहे.
फोटो नसलेले.
आणि जर ओरिजिनल असेल तर अरे मजा करूया ना, काय त्यात.
मग चला, आपण वेगळ्या सेक्शनात घेतलाच पाहिजे, एक असा दिवस भरूया. काय सांगाल जाता त्या प्रेक्षकांना? डंकामधून पॅकेज तर आहेत, जसं तू बोललीस की एक श्रद्धेचं वलय सुद्धा आहे. या सगळ्या सिनेमामधून, या सगळ्या गर्दीमधून एक वेगळा असा पैलू किंबहुना वेगळी अशी कोणती छाप डंकामधून प्रेक्षकांना बघायला मिळेल?
मला असं वाटतंय की trailer is speaking very large amount, त्याच्यामुळे आता ट्रेलर तुमच्या भेटीला आलं आहे, त्यामुळे तुम्ही सुजाण आहात, तुम्ही ट्रेलर पहा आणि तुम्हाला ट्रेलर आवडला तर नक्की चित्रपट पाहायला या.
म्हणजे स्वतःचा डंका वाजवण्यापेक्षा डंकाचा ट्रेलर पहा. मग बोलून ज्या गोष्टी होत नाहीत त्या पाहून होतील, कारण तुम्ही सिनेमा पाहायला जाताय. तू आम्ही पॅम्पलेट नाही वाटणार आहोत की आमची ही गोष्ट आहे वगैरे. त्यांनी पाहावा ट्रेलर प्रेक्षकांनी, त्यांना आवडलं त्यांनी यावं सिनेमाला, नाही आवडलं नाही यावं सिनेमाला. It is audience choice आणि तो ऍक्सेप्ट केला जाईल. Yes,
नाही, खरंच हे खरंच खूप चांगले आणि स्ट्रेट फॉरवर्ड अशी उत्तरे मिळत आहेत. धन्यवाद letsup Marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you, thank you so much, thank you so much.
Thank you. Thank you.